आणि त्याच्यातून आवाज यायचा त्या काळी. काय आवाज होता? श्रीमन्नारायण नारायण हरी हरी,
नारायण नारायण हरी हरी,
नारायण नारायण हरी, बद्री नारायण नारायण हरी हरी,
बद्री नारायण नारायण हरी हरी,
हे श्रीमन नारायण नारायण हरी हरी,
श्रीमन नारायण नारायण हरी हरी,
टाळी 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 टाळी.
हे नारायण श्रीमन नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण,
हा
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण,
हे बद्री नारायण नारायण हरे हरे,
बद्री नारायण नारायण हरी हरी,
हे नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हरी बोल.
हे नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
म्हणून करताना भगवान परमात्म्याचं भजन मी असं करीन म्हणले. अहो पण तेवढ्यानं तुम्हाला झोप येईल का? पत्नी अनेक प्रश्न विचारू लागल्या. तुम्हाला कोण भोजन देईल? म्हणले मी घर घर भिक्षा मागल. काय करता स्वामी, एवढं राज वैभव सोडून तुम्ही कुणीकडे निघाले? जाऊ नका. या या गुरुची या बोला, या या गुरुची या बोला, राज सोडोनी गोसावी झाला. गुरुमध्ये किती ताकद असते बघा. 18व्या अध्यायामध्ये जसा श्लोक मी सांगितला, गुरुचा उपदेश झाला रे झाला, मनुष्य सगळं विसरतो. ताराचंद काका, आणि मग माणसाला बोलही वाचता येतो. हा, पण तिकडं ध्यानस्थ व्हावं लागल. इकडं ध्यानस्थ असल्यावर इकडं काही महाराजजी अन्यथा कुछ सच्चा नाही. आणि म्हणून करताना भगवान परमात्म्याचं चिंतन कसं कराल? म्हणले अहो तुम्हाला तुमच्या संग काय असणार आहे? म्हणले माझ्या बरोबर चिपळ्या राहील. हे घोगर दिलेला असतो तो नाद नाद बाजाय.
नाद बाजे काल भागे, ज्ञान की टोपी गुरु कानी पासाजे, ले नाद पुष्पन के माला, रक्षा करे मेरी. माझी रक्षा करायला शंभो जदी महाराज ते बाला. बाबा कानिफनाथ माझे गुरु, ते माझी रक्षा करतील म्हणले. आणि हा गोपीचंद राजा आपल्या गावामध्ये घरोघर भिक्षा मागू लागला आणि या गोपीचंद राजाची ही नगरी दुमदुमून गेली. सगळे रडत होते, हे बाबा गावाच्या बाहेर वाटी लावायचं याला आता. पण ह्या बाबांनी जे धरला धडाका, साधू कसा आहे, झोलीवाला बन गया फकीर, झोलीवाला. जोडी गळ्यामध्ये गुंतली आणि बाबा निघाले. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
हे गुरुने मंगाया, बाबा ने मंगाया, प्रेम दीक्षा लाना बाबा गुरु ने
मंगाया,
प्रेम दीक्षा लाना बाबा गुरु ने मंगाया,
गुरुने मंगा, ने मंगाया.
बाबा गुरु